युवराज म्हणजे तळ्याकाठी खोटे ध्यान, आशिष शेलारांचा ठाकरेंवर पलटवार. नेमकं झालं काय पाहूया संपूर्ण माहिती. ठाकरे गटाचे आमदार Aditya thakrey यांना आज संपूर्ण महाराष्ट्रवासियांना खुले पत्र लिहून महायुती सरकारच्या कारभारावर ताशेरे ओढले होते. आदित्य ठाकरेंच्या या टीकेनंतर आता त्यांच्याच स्टाईलमध्ये भाजप आमदार आशिष शेलार जनतेला खुलं पत्र लिहून त्यांना प्रत्युत्तर दिलं आहे. युवराज Aditya thakrey म्हणजे तळ्या काठी खोटे ध्यान लावून बसणाऱ्या ढोंगी बगळ्यांना टोळीचे म्होरके आहेत, त्यामुळे त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यात कशातच राम उरला नाही, असा पलटवार आशिष शेलारांनी आदित्य ठाकरेंवर केला आहे. आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्रवासियांना खुले पत्र लिहून महायुती सरकारवर टीका केली होती. या टीकेनंतर आता आमदार आणि शेलार यांची जनतेला उद्देशून पत्र लिहित त्याच शब्दात ठाकरेंचा समाचार घेतला आहे. हे पत्र त्यांनी एक्स या सोशल मीडियावर शेअर केले आहे. या पत्रातून शेलारांनी आदित्य ठाकरेंवर जोरदार हल्ला चढवला आहे. शेलारांच्या पत्रात काय? युवराज म्हणजे तळ्या काठी खोटे ध्यान लावून बसणाऱ्या ढोंगी बागड्यांच्या टोळींचे मोरके आहेत. या बोलण्यात वागण्यात कशातच राम उरलेला नाही, अशा शब्दात आशिष शेलार यांनी आदित्य ठाकरेंवर पलटवार केला आहे. तुम्हाला एका युवराजांचे पत्र मिळाले असेल, ते वाचून आमच्या मुंबईकरांना तर हसावे की रडावे असे झाले. ज्यांना आपला इतिहासच माहिती नाही किंवा सोयीस्कर विसरले असतील किंवा श्रीराम श्रीमान संजय राऊत यांनी सांगितलेलाच इतिहास भूगोल माहिती आहे, अशा युवराजांनी भविष्य, भूतकाळ आणि वर्तमानाबाबत वैचारिक तारे तोडले आहेत. कुमारवयात केलेले हे भाष्य समजून तुम्ही हे सगळे सोडून द्या, नया है वह, असे म्हणत शेलारांनी आदित्य ठाकरेंची खिल्ली उडवली आहे. कागदावरच आरेचे जंगल घोषित असणारे, आपल्या अहंकारासाठी आरेतील मेट्रो कारशेड अडवून ठेवणारे, मुंबईतील कचरा सांडपाणी यांची विल्हेवाट न लावणारे, प्रदूषणकारी प्रकल्पांचा दंड माफ करणारे हेच तथाकथित पर्यावरणप्रेमी आणि तत्कालीन पर्यावरण मंत्री युवराज मुंबईला दूषित करण्यास जबाबदार असल्याचा आरोपही आशिष शेलारांनी केला आहे. तसेच कट कमिशनसाठी मुंबईतील बिल्डरांना बारा हजार कोटींचा प्रीमियम माफ यांनीच केला. मुंबईत एकाच वेळी बांधकामे सुरू झाली आणि धुळीने मुंबईकरांचा आजही श्वास गुदमरतोय. त्याला हेच युवराज जबाबदार आहेत आणि हेच आज प्रदूषणाच्या नावाने उलट्या बोंबा मारतात, असा हल्लाबोलही शेलारांनी ठाकरेंवर केला आहे. हे आज महाराष्ट्राच्या प्रश्नांवर शेतकऱ्यांविषयी बोलतात, तुम्हाला आठवत असेलच, बांधावर जाऊन मदता मदत करणार, कर्जमाफी देणार अशा घोषणा दिल्या आणि अडीच वर्ष हेच घरात बसले होते, असा चिमटाही शेलारांनी ठाकरेंचा काढला आहे. ठाकरेंच्या अपयशाची यादी किती मोठा आहे. अडीच मराठा अडीच वर्षात मराठा ओबीसी आरक्षण घालवले, महाराष्ट्राचे प्रकल्प लोकले, महाराष्ट्रात प्रकल्प आला की विरोध करणारे, कट कमिशनच्या नादात मुंबई महापालिका लुटणारे, मराठी माणसाच्या घरांमध्येही कमिशन खाणारे, कोविडमध्ये मयताच्या बॉन्डी बॉडी बँकमध्ये कमिशन खाणारे, रुग्णांच्या औषधं कामगारांच्या खिचडीत कट कमिशन कमवणारे, अडीच वर्षात मंत्रालयातही न जाणाऱ्या मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आज मगरीचे अश्रू ढाळत आहेत, असाही हल्ला शेलारांनी ठाकरेंवर चढवला.
राज्यात आता प्रकल्प येऊ लागले, परदेशी गुंतवणूक होऊ लागली, पुन्हा महाराष्ट्र वेगवान झाला असताना या कामांमध्ये गतिरोधक म्हणून उबाठा काम करीत आहे, अशा शब्दात शेलारांनी हल्लाबोल केला आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.